नमस्कार, मी गीता, kitchen queen gita या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजची आपली रेसिपी जी आहे ती एकदम चटपटीत आणि झणझणीत अशी आहे. आजची आपली रेसिपी आहे हिरव्या टोमॅटोचा thecha. तो सहज आणि सोप्या पद्धतीने कसा बनवायचा ते मी आज इथे तुम्हाला दाखवणार आहे. इथे मी घेतले आहेत तीन छोट्या साईजचे टोमॅटो, जे मी असे बारीक कापून घेतलेले आहेत. इथे मी दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत असे तुकडे करून. कोथिंबीर घेतलेली आहे अर्धी वाटी बारीक चिरून आणि दहा बारा लसूण पाकळ्या, एक छोटा चमचा जिरे घेतलेले आहे. हे सर्व जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हा thecha जो आहे तो आपल्याला झटपट बनवायचा आहे. इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये सर्वात अगोदर आपण टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटोमधलं पाणी जे आहे ते सुकेपर्यंत आपल्याला असंच अगोदर परतून घ्यायचं आहे. पाणी सुकल्यानंतर इथे आपल्याला एक चमचाभर तेल घालायचं आहे. तेल घालून आपल्याला याला छान असं परतून घ्यायचं आहे रंग बदलेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. इथे आपला टोमॅटो जो आहे तो चांगला परतून झालेला आहे. त्याला आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया. आणि आता यामध्ये आपण हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. हिरव्या मिरच्या पण आपल्याला चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. हिरव्या मिरच्या जेवढ्या चांगल्या भाजल्या जातील तेवढा आपला thecha खमंग होतो. आता इथे आपण लसूण पाकळ्या आणि जिरे घालून घेऊया. त्यांना पण आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. इथे आपल्या मिरच्या आणि लसूण भाजून झालेले आहेत, ते पण आपण त्याच बाउलमध्ये काढून घेऊया. इथे आपले सर्व जिन्नस भाजून झालेले आहेत, त्यांना आपल्याला चांगलं थंड होऊ द्यायचं आहे. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व जिन्नस आपण घालून घेऊया.
आणि त्यामध्येच आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. हा thecha आपल्याला पल्स मोडवर बारीक करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता thecha आपला चांगल्या प्रकारे बनून तयार आहे. यामध्ये आता आपल्याला कुठलीही फोडणी वगैरे काहीही घालायचं नाही. हा असाच तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता.